Rashtrawadi Congress Ajit Pawar यांच्या पक्षाचे राष्ट्रवादी ठाण्याचे नेते नजीब मुल्ला आपल्या बरोबर आहेत. नजीब मुल्लाजी, खरं तर राष्ट्रवादी अजित पवार गट ठाण्यामध्ये निवडणूक लढला, 9 जागांवरती त्यांना विजय मिळालेला आहे. खरं तर गटनेतेपदी तुमची सर्वानुमते सगळ्यांनी निवड केलेली आहे. कशा पद्धतीने आता संपूर्ण कारभार असणार आणि तुम्ही महायुतीला पाठिंबा देणार आहात का ठाणे महानगरपालिकेमध्ये?
महायुतीच्या पाठिंब्याबाबतीत अजून असा कुठला निमंत्रण, आमंत्रण किंवा असा प्रस्ताव आलेला नाही आहे. आम्ही निवडणूक महायुतीचा घटक म्हणून लढलेलो नाही आहेत. आम्ही विरोधक त्यांच्या विरोधात लढलो. आमच्या विरुद्ध भाजप शिवसेनेचे उमेदवार होते, तर आम्ही त्यांच्यासोबत महायुतीत घटक नव्हतोच आणि आत्तापर्यंत असा प्रस्ताव नाही आहे, म्हणून आम्ही विरोधी पक्षामध्ये बसण्याची मानसिकता तयारी केलेली आहे. आणि आमचे प्रस्ताव म्हणजे जे नागरिकांना आम्ही शब्द दिलेला आहे ते पूर्तता करण्यासाठी सभागृहाचा मार्फत आम्ही काम करू.
खरं तर पण जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत, पंचायत समितीच्या, त्या सगळ्या निवडणुकांमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित रित्या निवडणूक लढवताना पाहायला मिळते. खरं तर ठाणे महानगरपालिकेमध्ये देखील दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येणार का हा प्रश्न आहे.
बघा, आम्ही आधीच सांगितलं होतं की जितेंद्र आव्हाड आमचे काय शत्रू नव्हे, आमचे राजकीय प्रतिस्पर्धी आहेत, राजकीय विरोधक आहेत. आमचं काय पर्सनल त्यांच्यासोबत नाही आहे. आता त्यांच्याकडे 12 नगरसेवक आलेत, आमचे 9 आलेत. आमच्याकडे असा आत्तापर्यंत तरी कुठला प्रस्ताव नाही आहे.
पण तरी देखील जरी दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित आले तरी जितेंद्र आव्हाडांच्या नेतृत्वाखाली पुन्हा नजीब मुल्ला काम करतील का?
पक्ष श्रेष्ठींचा जो निर्णय असेल आम्ही 100% मान्य करू. आम्ही प्रोटोकॉल पाळणारी लोकं आहेत आणि महापालिकेत आणि इतर कामकाजात मला वाटतं जे पक्षांनी निर्णय घेईल, अजून आम्हाला प्रस्ताव नाही आहे किंवा चर्चा पण नाही आहे. पक्षाचा जे आदेश असेल आम्ही मान्य करू.
खरं तर ठाणे महानगरपालिकेमध्ये शिंदेंना खूप मोठं बहुमत मिळालेलं आहे. त्यात तिथे देखील भाजप आणि शिंदेंची शिवसेना एकत्रित निवडणूक लढवली. त्या ठिकाणी देखील निरंजन डावखरे जे भाजपचे आमदार आहेत त्यांनी देखील महापौर पदावरती दावा केलेला आहे. परंतु त्यांच्यामध्ये देखील अद्याप शिवसेना आणि भाजपमध्ये चर्चा झालेली नाही आहे. तर जर भाजप तुमच्यासोबत येऊन विरोधात बसत असेल तर तुम्ही त्यांना पाठिंबा देऊन तुम्ही एक भक्कम विरोधी पक्ष म्हणून तयार होणार का?
बघा, विरोधी पक्षातले इतर पक्षांसोबत जेव्हा आपण विरोधी पक्षात बसतो सभागृहात, तो पाठिंबा नसतो, तो मुद्द्यांवरची लढाई असते. मुद्द्या टू मुद्दा, issue to issue, issue based असते. इश्यू टू इश्यू मध्ये ते आमच्या सोबत असतील विरोधमध्ये तर आम्ही त्यांना घेऊ, पण समजा त्यांच्या मुद्द्या टू मुद्दा काम करायचं असतं, म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर कुठल्या आघाडी किंवा भाजपबरोबर जाणार नाही आहेत. पण ते विपक्षमध्ये बसत असतील, स्वागत आहे. चांगला विपक्ष म्हणून आम्ही काम करू सभागृहात.
खरं तर या सगळ्या ठाणे महानगरपालिकेमध्ये मुंब्र्याची निवडणूक खरं तर अत्यंत प्रतिष्ठेची झालेली होती. खरं तर तुमच्या दोन्ही राष्ट्रवादीच्या विभाजनाचा कुठेतरी MIMला फायदा झाला आहे का?
हो, एक प्रभागात MIMला मिळालेली मतं आणि दोन्ही राष्ट्रवादीला मिळालेली मतं is like 2/3, म्हणजे आम्हाला 15,000 भेटली आणि त्यांना 10,000 भेटून ते 2,500-3 हजारच्या मताधिक्याने निवडून आलेत. तर तो 4 नगरसेवकचा जो ब्लॉक आलेला आहे तिथे तसाच फटका बसलेला आहे. त्याचबरोबर जे 26 नंबर पॅनलमध्ये सैफ पठाण आले तिथे पण असाच फटका बसला आहे का दोन्ही राष्ट्रवादी एकमेकांविरुद्ध लढल्यावर MIMला फायदा झालेला आहे.
खरं तर मग ही धोक्याची घंटा नाही का दोन्ही राष्ट्रवादीला? ही आत्मचिंतन करण्याची गरज नाही का? ज्या पद्धतीने MIM राज्यभरामध्ये एक जोरदार मुसंडी मारताना पाहायला मिळते, छत्रपती संभाजीनगरमध्ये 33, मुंबई महानगरपालिकेमध्ये 8 आलेत, मालेगावमध्ये त्यांचे 23 आलेत. ही धोक्याची घंटा नाही का? ज्या ठिकाणी दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येऊन जर ताकदवान असेल त्या ठिकाणी MIM जिंकते.
बघा, MIM किती पण केलं तर जास्त तारू शकत नाही, कारण शेवटी सभागृहाचा अनुभव, मुद्दे आणि काम करण्याची जी पद्धत आहे ती मला वाटत नाही का MIM आम्हाला असा धोका वाटू शकतो. हे फक्त थोडंसं समीकरण आणि तिथली परिस्थिती वेगळी झाली. उमेदवार निवड करताना म्हणजे ज्या एरियातले जास्त मतं होती म्हणून ते मताधिक्य त्यांना तिथे जास्त भेटल्यावर प्रॉब्लेम झालेला आहे. मला वाटत नाही MIM असं घातक ठरू शकते, कारण MIM कधी पण कॉर्पोरेशनला 10 वर्षानंतर येते, परत जाते. मागच्या वेळी 2 लोकं आली होती, एकाने तर 1.5 वर्षातच राजीनामा देऊन टाकला आणि एक आमच्या सोबत होता जे आता नगरसेवक म्हणून आमच्याकडे आहेत, त्याच्या आधी जास्त आले होते. तर MIM येते आणि जातं, मला वाटत नाही का त्यांच्या स्थिरता आहे.
खरं तर तुम्ही ज्या जितेंद्र आव्हाडांच्या नेतृत्वात तुम्ही गेली अनेक वर्ष काम करतायत, त्यांना प्रतिस्पर्धी मुंबईमध्ये वाढले असं वाटत नाही का? तुम्ही आता त्यांचे प्रतिस्पर्धी झालात, त्याचसोबतच युनुस शेख जे MIMचे आता त्या ठिकाणचे स्थानिक नेते आहेत ते प्रतिस्पर्धी झाले. युनुसच्या मुलीचा अर्थात सेहर शेखचा एक व्हिडिओ अत्यंत आता व्हायरल होताना पाहायला मिळतोय, कैसे हराया करके, यावरती तुमची राजकीय प्रतिक्रिया काय?
बघा, निवडणूक निवडणूकसारखी लढली पाहिजे. निवडणुकीत तो एक युद्धसारखं असतं, पण जेव्हा निवडणूक संपते, युद्ध संपायला पाहिजे. व्यक्तिगतरित्या आपण जायला नाही पाहिजे, कारण शेवटी नागरिकांनी आपल्याला निवडून दिलेलं आहे कामांसाठी. ओके, काही दिवस ते रील्स आणि बाकीची गोष्ट चालतात, त्या बाबतीत बोलणार नाही, पण प्रतिस्पर्धी म्हणून म्हणजे आम्ही 9 नव्हे, आमचा एक प्रभाग क्रमांक म्हणजे केनी साहेब आहेत, कमी मतांनी मोरेशचा पराभव झालेला आहे. आणि थोडासा तिथला आमचा जो शेवटच्या टप्प्यात जे त्यांनी घाणेरडं राजकारण केल्यामुळे 1000-1200 मतांनी बाकीचे सीट्स मागे पडले, नाही तर 100% 4 सीट्स आमचे आले असते तर आज आम्ही 12 राहिलो असतो आणि ते 9 राहिलाय. MIMच्या पद्धतीने तर MIMने आता निवडणूक जिंकली. मला वाटतं सकारात्मकरित्या पॉझिटिव्हली एकत्र बसून काम करायला पाहिजे. तुम्ही एकत्ररित्या काम केल्यावर शेवटी नागरिकांचा हित आपल्याला जपलं पाहिजे.
खरं तर मग सेहरचं वक्तव्य चुकलंय का, ज्या पद्धतीने जल्लोषात त्यांनी केलं वक्तव्य?
हरा क्या कैसा हराया is a meme.
Is a meme. आणि मेम म्हणजे माझ्या मिरवणुकीत विजय रॅलीमध्ये पण कैसा हराया लोक ओरडत होतो, तर it is a meme आणि तो चांगला चालतोय, तर म्हणून तिने त्या मेममध्ये बोलली, तर तिने वाईट काय बोललेली नाहीये.
परंतु जितेंद्र आव्हाडांचे जे जवळचे जे सोबती होते तेच आता त्यांच्या विरोधात येताना पाहायला मिळतात का? ज्या पद्धतीने तुम्ही त्यांच्या बरोबर अनेक वर्ष काम केलात, युनुस शेख देखील त्यांचे एकेकाळचे सहकारी राहिले, हे सगळे तुम्ही वेगळे होतात, हे कशामुळे वेगळे होतात?
युनुस शेखला 2009च्या निवडणुकीत तो ओरिजिनली सुभाष भोईर साहेबांचा एकदम कट्टर समर्थक होता. केनी साहेबांच्या विरुद्ध जेव्हा आव्हाड साहेबांनी 2009ची आमदारकी लढवली तेव्हा युनुस शेखला मी राष्ट्रवादीत तेव्हा आणलं होतं. आणि तुम्ही जवळ ठेवतायत, लोकांना आश्वासनं देतायत आणि नंतर दगा देणार असेल, खोटं सांगणार असेल, म्हणून आम्ही सांगितलं की ना, जितेंद्र आव्हाडाची कार्यपद्धती व कार्यप्रणाली आणि खोटारडेपणा त्याच्यावर आमचा आक्षेप आहे. खोटा म्हणत
मग आता तेच मी तुम्हाला बोलतोय, तुम्ही आता एवढे आक्षेप नोंदवताय तर तुम्हाला वरिष्ठांकडनं सांगण्यात आलं की जितेंद्र आव्हाडांबरोबर काम करा, तरी देखील तुम्ही काम करणार
नाही? त्यांनी ही पद्धत सुधरवली तरच. त्यांनी खोटं बोलणं बंद करायला पाहिजे, खोटी आश्वासनं देणं बंद केलं पाहिजे आणि जे आपण निर्णय घेतो तर ती निर्णयाची अंमलबजावणी व्हायला पाहिजे. 2-2 मिनिटात निर्णय बदलायला नाही पाहिजे. कार्यपद्धती, कार्यप्रणाली, रात्री एक निर्णय, सकाळी एक निर्णय, कार्यप्रणाली आणि कार्यपद्धती बदलली तर नक्की काम करेल, नाही तर करणार नाही.
धन्यवाद, तुम्ही आमच्याशी बातचीत केली. नजीब मुल्ला होते ठाण्याचे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे नेते. खरं तर म्हणतात की दोन्ही राष्ट्रवादी एकत्रितरित्या जर ठाणे महानगरपालिकेमध्ये एकत्रितरित्या येऊन बसणार असेल तर त्या संदर्भात वरिष्ठ निर्णय घेतील, परंतु जितेंद्र आव्हाडांनी आपली जर वागण्याची पद्धत किंवा त्यांची जी काही कार्यपद्धती आहे त्यामध्ये सुधारणा केली तरच त्यांच्यासोबत जुळवून घेण्यास आम्ही समर्थ आहोत. आणि त्याचसोबतच सेहर शेख यांनी जे काही वक्तव्य केलेलं आहे त्याचा पाठिंबा आम्ही करत नाही आहोत आणि ते काही योग्य वक्तव्य नाही अशा पद्धतीचं मत जे आहे ते नजीब मुल्ला यांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कृष्णा पवारसह अक्षय मंकणी, TV9 Marathi, Navi Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.